आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
खमताणे बागलाण तालुक्यातील पिंपळदर येथील ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी शाम पवार यांची बिनविरोध निवड करण्यात आली. निवड घोषित झाल्यानंतर समर्थक, कार्यकर्ते व ग्रामस्थांनी गुलालाची उधळण करत फटाक्यांची आतिषबाजी करून जल्लोष साजरा केला. पिंपळदर येथील ग्रामपंचायतीच्या उपसरपंच पदाचा गुलाब बोरसे यांनी राजीनामा दिल्याने रिक्त झालेल्या पदासाठी सरपंच अलका पवार यांच्या अध्यक्षतेखाली उपसरपंच पदाची निवड प्रक्रिया पार पडली. यात श्याम पवार यांचा एकमेव अर्ज दाखल झाल्याने त्यांची बिनविरोध निवड झाली. पवार हे सर्वसाधारण रिक्षाचालक असून आपल्या सामाजिक कार्यामुळे ते गावासह पंचक्रोशीत ओळखले जातात. कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना ग्रामस्थांनी त्यांच्या पत्नी स्वाती पवार या दोघा पती-पत्नींना सदस्यपदी निवडून दिले होते. आतापर्यंत विरोधी गटात असलेल्या पवार यांना सत्ताधारी गटाच्या काही सदस्यांची साथ मिळाल्याने त्यांना उपसरपंच पदाची संधी मिळाली आहे. निवडणुकीत पवार यांच्या अर्जासाठी सूचक गुलाब बोरसे होते, तर अनुमोदक म्हणून संजय पवार यांची स्वाक्षरी होती. यावेळी ग्रामसेवक श्रद्धा सूर्यवंशी यांनी निवडणुकीचे कामकाज पाहिले, तर यासाठी सरपंच अलकाबाई पवार, सदस्य भिका पवार, गुलाब बोरसे, संजय पवार, मंजाबाई बोरसे, स्वाती बागुल, अंबर मांडवदे, कैलास मांडवदे, दत्तू पवार, आबा पवार, नंदू पवार, अरुण पवार, प्रसाद बागुल आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी बापू बागुल.